मंडळी नमस्कार. सध्या डाळिंब शेतीमध्ये शेतकरी राजा चांगली किमया करताना आपण पाहतोय. या शेतकरी राजाला जर काही मार्गदर्शक भेटले तर शेतकरी चांगलं उत्पन्न डाळिंब शेतीमध्ये त्या ठिकाणी मिळवतोय. माझ्यासोबत आकाश निकम नावाचा एक तरुण शेतकरी, कासेगाव नावाचं पंढरपूर तालुक्यातलं हे गाव आहे. या गावाला द्राक्षाचं कॅलिफोर्निया म्हटलं जायचं, पण आता द्राक्षाबरोबर येणारे विविध प्रकारचे रोगराई, मजुरांचा अभाव अशा कारणामुळे कासेगावमधून आता द्राक्षे कमी व्हायला लागले आणि ह्याच कासेगावमध्ये डाळिंब शेती जास्त प्रमाणात व्हायला लागली. उच्च शिक्षित तरुण माझ्यासोबत आहे. आकाशला या ठिकाणी सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं ते म्हणजे गुणवंत गरड साहेबांनी. डाळिंब शेतीमध्ये अनेक तज्ज्ञ असतात, पण ते तज्ज्ञ मंडळींचं मार्गदर्शन जर घेतलं तर आमचा शेतकरी राजा डाळिंब शेतीमध्ये चांगलं उत्पन्न मिळवतो आणि असं लाल सोनं पहिल्याच वर्षी पिकवण्याचं काम आकाशने या ठिकाणी गुणवंत गरड साहेबांच्या माध्यमातून केले. नेमकं ही सगळी किमया कशी घडून आली, या डाळिंब शेतीच्या प्लॉटमध्ये अगोदर कुठला प्लॉट होता आणि याच्या अगोदर ह्या शेतामध्ये ह्या मातीमध्ये एवढं उत्पन्न निघायचं का, ही माहिती आकाशने त्याला सहकार्य करणारे गरड साहेब या दोघांकडून आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती प्लॉट आहे सगळा?
सगळा हा 2 एकर आहे.
2 एकर.
हं.
याच्या अगोदर इथं काय होतं?
याच्या याच्या अगोदर इथं द्राक्षे होते.
बरं, मग द्राक्ष काढले का तुम्ही?
हां. द्राक्षे काढले.
बरं, काढल्यानंतर मग डाळिंब लावण्याचा निर्णय घेतला.
हो, द्राक्षे काढल्यानंतर डाळिंब लावायचा निर्णय घेतला, कारण की द्राक्षे निसर्गाच्या ह्यानं खूप नुकसान व्हायला लागलं.
बर बर
त्यामुळं द्राक्षे शेती ही परवडेना झाली.
बर.
त्यामुळं आम्ही डाळिंब लावायचा निर्णय घेतला.
किती आता झाड आहेत सगळे?
900 झाड आहे.
900 झाडं. किती बाय किती अंतर आहे?
हं. 12 बाय 8.
12 बाय 8.
हां.
मग 12 बाय 8वर झाडं लावली, मग ते झाडं वाढायला लागली वगैरे, मग साहेबांचं मार्गदर्शन कसं घेतलं मग?
हं. साहेबांचं मार्गदर्शन म्हणजे माझा भाऊ एक होता, त्याची पण डाळिंबाची बाग होती. मग त्यांना सुचवलं होतं साहेबांचं नाव. मग त्यावेळेस मग आम्ही साहेबांसंग कॉन्टॅक्ट केला आणि मग तिथून पुढं मग त्यांनी त्यांचं सगळं.
बर बर. द्राक्ष शेतीचा अनुभव जो होता, मग तरी डाळिंब शेतीमध्ये मार्गदर्शन घ्यावं वाटलं कसं, का बरं घ्यावं वाटलं?
हो. म्हणजे कसं आहे, आता वातावरण बदललेलं आहे.
हां,
पूर्वी कसं होतं, पहिली वडिलांची होती पूर्वी डाळिंबाची शेती, पण त्यांना त्यावेळेस काय आज थोडकं मारलं की यायची शेती, ढोबळ मानाने शेती.
ढोबळ मानाने शेती व्हायची. बरं, हां हां.
पण आता हल्ली हवामान चेंजेस झाले ती, आणि त्यात मी पण डाळिंबी शेतीत नवीन, त्यामुळे म्हणलं गरड साहेबांचं मार्गदर्शन घ्यावं.
बर.
त्यांचे पण नाव ऐकून खूप चांगलं होतं.
कधीची लागवड ही?
ही साधारण आता 2 वर्ष झाले लागवड करून.
बर बर. पहिलं पीक आहे का?
हं. हो, पहिले पीक आहे.
किती माल निघतोय आता?
आता साधारण 15 टन माल निघेल.
किती झाडामध्ये?
900 झाडमध्ये.
कसा रेट मिळाला लोकलला?
111 रुपये लोकलला.
लोकल
सरसकट दिले सरलॉट.
सगळं काय लहान मोठा वगैरे काय नाही, डाग वगैरे असेल तरी सरसकट.
हो हो, सगळा सगळा डाग वगैरे सगळे द्यायचे सरसकट.
कुठे गेला माल सगळा तो?
केरळ.
बरं, एवढं उत्पन्न निघेल असं अपेक्षा होती का?
अपेक्षा नव्हती, पण आपले साहेबांच्या त्यांना आपलं आले मार्गदर्शन.
मार्गदर्शन मिळालं. शिक्षण काय आलं?
माझं BSc agri.
BSc agri. मग नोकरी केली नाही का मग?
<laughs> नाही आले होते जॉबचे ऑफर, पण नाही केली, कारण की वडील म्हणले नाही, आपली आपली शेती. आणि कसं आहे, जॉब करण्यापेक्षा शेती केलेली परवडते चांगली.
तुझे इतर मित्र नोकरीला असतील की लागले, म्हणजे जॉबला लागले असतील?
आहेत काय आहेत काय नाहीत.
बरं, काय त्यांची भेट झाल्यावर काय त्यांचा पगार, तुझं उत्पन्न, काय चर्चा होती?
<laughs> नाही, ते म्हणते ते अशी शेती बघून मग आम्ही पण शेतीचा निर्णय घ्यावं. <laughs>
आता किती 900 किती म्हटलं झाडं?
900 झाड आहेत.
900 झाडं किती पैसे होतील? 110 किती होतील सगळे?
साधारण 15 म्हणजे 15 एक लाख रुपये होतील.
हां, 16 लाख.
16 लाख पर्यंत होईल समजा, 15-16.
किती महिन्यात,
हां,
हां, 15
किती महिन्यात होतील साहेब?
साधारण.
तरी आता दोन वर्षाच्या अखेर म्हणजे पूर्ण आता हे दरवर्षी येत राहणार, दरवर्षी येत राहणार.
हां, दरवर्षी येत राहणार. तुमचं आता गायडन्स यांनी घेतलं निकम साहेबांनी, कसं तुमचा सल्ला कसा असतो?
हां, नाही आमचं काय एक आम्ही झाडाची एकंदरीत कंडिशन.
तुमची ओळख सांगा अगोदर.
हां, माझं नाव गुणवंत गरड, माझं शिक्षण MS agriculture झालं आहे आणि मी गेल्या 20 वर्षापासून डाळिंब शेतीमध्ये काम करतो.
हां, हां,
आणि खास करून मी युरोप एक्सपोर्टचं म्हणजे आमचं सोलापूर जिल्हा असेल तर आम्ही पायनियर वर्क केलं. म्हणजे सुरुवातीला डाळिंब एक्सपोर्टमध्ये फारसं काय एवढं लोकांना माहीत नव्हतं, पण 2015ला याची सुरुवात केली आम्ही.
हां,
आणि जवळपास आमचे सोलापूर जिल्ह्यातून जे डाळिंब युरोपला जातं ते खास करून आमच्या ग्रुपमधले शेतकऱ्यांनीच पुढाकार घेऊन ते युरोपला पाठवलेलं आहे.
बर,
तर मागच्या 3-4 वर्षापासून जी काही जागतिक परिस्थिती बदललेली आहे, एकतर युद्ध चालू असल्यामुळं आपला जो डाळिंब आहे हे साधारण आपण आपलं जे डाळिंब युरोपला जायचं ते खास करून सुएज कॅनलमधून जात होतं, पण युद्धामुळं तो सुएज कॅनल बंद आहे, त्यामुळं आपल्याला आपलं जे डाळिंब आता युरोपला जातं ते खास करून आफ्रिकेला वळसा घालून युरोपला जातं.
हां, हां,
तर त्याच्यामुळं लोक मागच्या 3-4 वर्षामध्ये जे डाळिंबाचं क्षेत्र कमी झालं, खास करून पिनहोल बोररमुळं क्षेत्र कमी झालं आणि लोकलचे रेट वाढले, त्यामुळे एक्सपोर्टला थोडंसं काही प्रमाणात लिमिटेशन आले.
हं, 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 बरोबर.
पण आता येणाऱ्या काळामध्ये आता क्षेत्र परत डाळिंबाचं वाढते आणि एक्सपोर्ट पण येणाऱ्या काळामध्ये एक चांगली संधी, म्हणजे सुशिक्षित शेतकऱ्यांना खास करून खूप चांगली संधी आहे.
हं, हं,
कारण हा जो दर आहे 110, 120, 150 रुपयेपर्यंत हा दर आपण दरवर्षी एक्सपोर्टच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो.
हं, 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 बर, बर,
म्हणजे आता तुम्ही ह्या प्लॉटचा विचार केला तर साधारण पहिल्याच भारामध्ये 15-16 टनाचं अपेक्षा आहे.
हं,
म्हणजे जर समजा 15-16 टन जरी म्हटलं तर एकरी 8 टन माल आपण जर 8 टन जर माल आपण एका एकरामध्ये जर काढू शकलो तर 8-9 लाख रुपये तुम्हाला पहिल्या भारामध्ये पहिल्या पिकामध्ये मिळतात.
हं, हं, तिकडे बघ. हां, मिळतात, मिळतात, बरोबर. हां,
मग तसं तेवढं द्राक्ष शेतीमध्ये पण तेवढं नाही, एवढी मेहनत करून आपल्याला तेवढं मिळेल याची शाश्वती नाही. पण डाळिंब शेतीमध्ये जर नियोजन चांगलं केलं तर आपण चांगलं उत्पादन या ठिकाणी आता पहिल्या भारामध्ये आपण एवढा माल काढला तर पुढच्या वर्षी आमचं टार्गेट आहे की साधारण इथं 2 एकरामध्ये साधारण 30 टन माल निघाला पाहिजे.
हां,
त्या हिशोबानं आता हे आमच्याकडे द्राक्षाचं फाउंडेशन आहे, या फाउंडेशनवरती आम्ही आता झाडाला शेप देणार, ॲडिशनल तारा लावून ह्याला पूर्ण झाड आम्ही असं त्या फाउंडेशनवरती करणार, जेणेकरून पुढच्या वर्षी उत्पादन दुप्पट झालं पाहिजे.
हां, हं, हं, बरोबर.
त्या दृष्टिकोनातून आता हे माल हार्वेस्टिंग झाला की पुढच्या वर्षी, कारण दर आपल्या हातात नाही आहे पण टनेज किती काढायचं आपल्या हातामध्ये आहे.
हं, बरोबर. माल आपण जास्त काढू शकतो.
हां, मग माल ह्या झाडं त्या पद्धतीनं मध्ये जो स्पेस आहे ना आपल्याकडे आता हे जे म्हणजे जे 4-5 वर्षानंतर जे निघणारं उत्पादन आहे हे आपण दुसऱ्या वर्षी तेवढं उत्पादन इथं निघू शकतं इथं.
बरोबर. हं. तुमचं मार्गदर्शन जे कधीपासून सुरू होतं मग?
हां, नाही, आम्ही शक्यतो आमचं म्हणणं असतं की बा डाळिंब हार्वेस्टिंग झाल्यानंतर आमच्याकडे बाग द्या, म्हणजे त्या हिशोबानं आम्हाला आता हे जे तुम्ही बघितलं झाडाचं जर हे बघितलं, हे सगळे नवती निघालेले आहेत.
कुठल्या अवस्थेत, कुठल्या स्टेजपासून? बर.
हे तर आपण आता हे शेंड मारून ही पुढच्या बहारासाठी ही झाडं तयार करतो, पुढच्या बहारासाठी झाडं तयार करतो.
बर बर. हां.
त्यामुळे आपल्याला पुढचा बहार जर चांगला सक्सेसफुल घ्यायचा असेल तर विश्रांती काळापासून जर बागा आमच्याकडे आल्या तर आम्ही खूप चांगल्या पद्धतीने उत्पादन, म्हणजे आमच्याकडे अशी काही उदाहरणं आहेत की पहिल्या वर्षी 8 किलो निघले, दुसऱ्या वर्षी 25 किलोपर्यंत माल निघलेला आहे.
बर.
म्हणजे तुम्ही विश्रांती काळापासून जर नियोजन केलं तर आपण उत्पादन दुप्पट तिप्पटपर्यंत जाऊ शकतो.
होतं काय, कधी कधी रेस्ट पिरियडमध्ये रेस्टच घेतली जाते, असं होतं, उलटं
हां हां, रेस्ट घेतली जाते, तेच तर प्रॉब्लेम होतो.
नाही
होतं, नंतर मग काम सुरू होतं.
हां, मग हा विषय बरेच.
काय आहे तुमचा अनुभव कसा आहे
सरांचं सगळ्यात जास्त काम म्हणजे
अलीकडे?
हां हां,
रेस्ट पिरियडमध्ये, त्यामध्ये चांगलं काम आहे यांचं.
रेस्ट पिरियडमध्ये काय काय मग करावं लागतं आपल्याला?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं रेस्ट पिरियडमध्ये काय होतं की आता समजा हे हार्वेस्टिंग झाल्यानंतर काय असं यातलं पूर्ण फळं निघून गेलेलं असतं, म्हणजे झाडातलं पूर्ण कस निघून गेलेला आहे, बरोबर.
हां. बरोबर. हां.
मग त्याच्यामुळे आपल्याला पहिल्यांदा ह्यातली जर वेडी वाकडी फांद्या, वाळलेल्या काड्या वगैरे सगळे काढून स्वच्छ करायचं आणि ह्याला एक डोस द्यायचा चांगला.
हं, हं. बर.
आत्ता हा डोस दिल्यानंतर आपल्याला जी विश्रांती काळामध्ये आता कसं होतं, झाड जे अन्न तयार करतं ते फळाकडे जातं, पण ज्या विश्रांती काळ असतं त्यावेळी जे झाड फोटोसिंथेसिसमधून जे अन्न तयार करणार आहे किंवा न्यूट्रिशन अपटेकमधून ते कुठं स्टोअर होणार, तर काडीमध्ये स्टोअर होणार आहे.
हां. हं. बरोबर. हां. हं. बरोबर. हां.
आणि जेवढ्या काड्या जास्त तेवढी फळं जास्त, तेवढं उत्पादन जास्त.
हं. बर बर.
म्हणजे आपल्याला काय करायचं, ह्या काड्या जर आपण मॅच्युअर करून घेतल्या, ह्या ज्या आता ह्या ज्या आपल्याकडे उपलब्ध काड्या आहेत ह्या जर आपण मॅच्युअर केल्या तर पुढच्या सीझनला त्याचा आपल्याला जबरदस्त फायदा होतो, आपलं उत्पादन वाढतं, क्वालिटी आपण चांगल्या प्रकारे साईज आणू शकतो.
हं. अलीकडे या, इकडे या. हां हां. हं.
आता डाळिंब शेतीमध्ये सगळ्यात खास करून आता दर जो आहे हा साईजवर ठरतो दर.
बरोबर. हां.
तर साईज कशावर ठरते, तर डाळिंबाच्या फळामध्ये किती बिया आहेत ह्याच्यावर ह्याची साईज ठरत असते.
हं. हं.
तर साईज कशी ठरते, तर डाळिंबाच्या फळामध्ये कमीत कमी 200 बिया असतात, जास्तीत जास्त 1400 बिया असतात.
बर. हं.
म्हणजे जेवढ्या बिया जास्त तेवढं साईज जास्त, साधा सिंपल नियम.
जास्त. हां.
मग आपल्याला अशी कळी निघली पाहिजे की ज्याच्यामध्ये बियाची संख्या जास्त पाहिजे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे, तर आपल्या ह्या काडीमध्ये स्टोरेज पाहिजे.
हं.
जर स्टोरेज चांगला असेल तर मोठी कळी निघेल, मोठी कळी जर आपल्याला निघेल तर पुढं त्याचं फळ पण मोठं होईल.
हं. अलीकडे.
तर त्याच्यामुळे आपल्याला काम करत असताना काडीमध्ये चांगलं स्टोरेज असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला मोठी कळी निघेल. मोठी कळी म्हणजे मोठी साईज, असं हे साधं सिंपल लॉजिक आहे ते.
बर. हं, हं. याला थिनिंगचं पण बरंच टेन्शन असतं वाटतं डाळिंबाला.
हो, थिनिंग पण आहे याच्यामध्ये. सेटिंग झाल्यानंतर जे काही शेंड्यावरची फळं आहेत, वाकडी फळं आहेत किंवा थ्रिप्सनं हे झाले, अशी फळं जर योग्य वेळी काढली तर एकसारखा माल आपल्याला येतो. बाजार भावामध्ये का हे असताना जेवढी थिनिंग आपण कराल तेवढा आपल्याला उच्च हे मिळू शकतो. आता बघा,
थिनिंगच्या वेळेस काय काळजी घ्यायला पाहिजे, किती माल ठेवायला पाहिजे वगैरे?
नाही, सगळ्यात पहिल्यांदा फळं मोजण्याऐवजी जी खराब फळं आहेत पहिल्या टप्प्यामध्ये, 2-3 टप्प्यामध्ये आपण थिनिंग करू शकतो.
हं.
पहिला जो टप्पा आहे त्याच्यामध्ये जी शेंड्यावरची फळं आहेत किंवा अशी वाकडी फळं असतात सुरुवातीला, किंवा जे त्यामध्ये थ्रिप्सचा डॅमेज, अशी फळं पहिल्या टप्प्यामध्ये काढायची.
हं.
दुसऱ्या टप्प्यामध्ये जुडग्यामध्ये असणारी 3-4 4-4 फळं अशी दुसऱ्या टप्प्यामध्ये काढायची. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण मग संख्या बघून, समजा पहिला भार आहे तर साधारण 50-60 किंवा मॅक्झिमम 70पर्यंत फळं आपण 60च फळं, 70 बी नाही, 60 फळापर्यंत आपण मेंटेन करू शकतो.
भरपूर माल लागलाय म्हणजे असं भावनावश होऊन चालत नाही.
बिलकुल बिलकुल. आणि खास करून हा उन्हाळ्याच्या सीझनला जो प्रॉब्लेम येतो की खूप सेटिंग होतं, त्याच्यामुळं सेटिंग जास्त झालं की परत साईज येत नाही.
हं. हां. बरोबर.
त्यासाठी आम्ही ह्या सीझनमध्ये काही प्रयोग केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक खास करून साईजसाठी एक प्रयोग आम्ही यावर्षी आम्हाला खूप चांगला त्याचा रिस्पॉन्स मिळाला. त्यामध्ये एक प्रयोग असा आहे की ज्या ज्या बागा जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये इथरेल मारतो आपण त्यांना, फेब्रुवारी एप्रिलमध्ये, ह्या बागांमध्ये काय होतं, पानगळ झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात कळी निघते. म्हणजे आता हे जे झाड आहे समजा, ही जी कॅपॅसिटी एक 60-70 फळाची, तर ह्याला 200 सेटिंग होतं.
बरोबर, एकदम लाल बुंद होतं ते सगळं झाड.
हां हां 200 सेटिंग. मग ते जर तुम्ही फळं ठेवली तर एकदम छोटी फळं राहतील, त्याला बाजारभाव मिळणार नाही, बरोबर?
हां. हां, हां.
कारण डाळिंबाचा सगळं बाजारभाव ह्या साईजवर असतो. तर त्याला एक प्रयोग असा आहे की पानगळ करते वेळेस आपण जर 50% पानगळ केली आपण, तर 50% जर पानगळ केली तर काय होईल, म्हणजे त्यासाठी काय करावं लागेल, इथरेल जे आहे ते 0.5 मिली म्हणजे अर्ध्या मिलीनं एक दोन त्याच्या फवारण्या 8 दिवसाच्या अंतराने जर घेतल्या आपण तर 40-50% पानगळ होते आणि लगेच पाणी सोडायचं.
बरोबर. हं. हं. हं, हं.
जर पाणी सोडलं आपण तर काय होईल की 50% पानगळ होईल, त्यातून डायरेक्ट कळी निघेल. म्हणजे ज्या बागेला 200 कळी एकदम निघणार आहे त्याच्याऐवजी जर 100च कळी निघली तर काय होईल, ती कळी मोठी निघेल.
हं. मोठी निघेल.
मग पुढं आपल्याला साईजला वगैरे ह्या गोष्टी हा मोठी निघेल.
निघतानाच कळी मोठी निघेल, म्हणजे पुढं प्रॉब्लेम येईल.
कळीची संख्या जास्त झाली की ती साईज कमी होणार. मग जर संख्या कमी असेल तर ती साईज थोडी मोठी राहणार.
बरोबर.
हा एक छोटासा प्रयोग आपल्याला शेतकऱ्यांना करायला काय हरकत नाही.
हं.
म्हणजे जे लोक जानेवारी आता खत पाणी व्यवस्थापनाचा जर विचार केला आपण तर जे शेणखत वगैरे जे आहेत आपण शक्यतो आपण रिकमेंड करतो की हार्वेस्टिंग झाल्यानंतर विश्रांती काळामध्ये सगळं शेणखत वगैरे घालायचं.
आणि खत पाणी व्यवस्थापन कसं असं साहेब मग? हं. हं. भरून घ्यायचं.
हा जो पूर्ण NPK जो काय बॅलन्स डोस आहे, हा पहिला डोस सगळ्यात मोठा मोठा जो डोस आहे तो आता रेस्ट पिरियडला द्यायचा आपल्याला.
हं, हं. बरं.
रेस्ट विश्रांती काळामध्ये आपण दिला की 1 महिना 1.5 महिन्यापर्यंत पाणी द्यायचं, म्हणजे तो अपटेक चांगल्या प्रकारे आणि काडीमध्ये स्टोरेज येईल आणि हळूहळू पाणी कमी करत जायचं आणि नंतर त्याला ताण देऊन मग नंतर पुढचा जो भार आहे आपला तो आपल्याला पुढं भार पकडता येतो.
हं. हं. याच्यावर आता पिनहोल नावाचा रोग जास्त प्रमाणात अटॅक करतो, मग त्याचं तुम्ही कशा फवारणी?
हां हां कीड आहे. आता पिनहोल बोररचं कसं आहे, आता पिनहोल बोरर ही जी कीड आहे तर ही भुंगावर्गीय कीड आहे.
हं. हं.
ह्याचं जीवनचक्र 1 वर्षाचं असतं भुंगावर्गीय असल्यामुळं.
हं. हं.
तर ही साधारण पहिला पाऊस पडतो त्यावेळेस ते भुंगे बाहेर पडतात आणि जून जुलैमध्ये ही मादी अंडी घालते.
हं. बरोबर.
अंडी घातल्यानंतर एकदा त्यातनं आळी बाहेर पडली ती खोडामध्ये शिरते.
हं.
आतमध्ये शिरले की ते 7-8 महिने आत राहते आणि जेव्हा झाड जातं त्याचं आपल्याला कळतं की इथं पिनहोल बोरर आहे, तोपर्यंत आपल्याला काय कळत नाही.
पिनहोल तोपर्यंत कळत नाही. बरोबर. हां.
मग त्यासाठी काय करायला पाहिजे की ह्या किडीनं आपल्या बागेवरती अंडी नाही घातली पाहिजे खोडावरती, हे असं एक काम आहे. ह्याच्यासाठी 2 उपाय आहेत. एक तर मग पेस्टिंग हा आपला ट्रॅडिशनल उपाय आहे जो अनेक वर्ष शेतकरी करतात.
बरोबर. हां, हां. पारंपरिक.
हां, पण त्याच्यामध्ये पण ते काय फारसं कंट्रोल होत नाही. पण मागच्या काही दिवसामध्ये आम्ही काय एक प्रयोग केलेला आहे की जे क्रॉप कवर जे नेट आपण झाकतो ते जर आपण खोडाला गुंडाळलं तर त्याचा 2 पद्धतीनं फायदा होतो.
हो, हो. हं.
एक तर पिनहोल बोरर 100% कंट्रोल होते.
म्हणजे त्या झाडाला खाली बुडायचं.
हां, खाली खोडाला जसं आपण हे बांधतो, टॉवेल बांधतो तसं ते गुंडाळायचं त्याला, त्यामुळे तिथं अंडी घालणार नाही.
हां. हां, हां, हां.
अंडी नाही घातली पुढं कीड तयार होत नाही.
हां, बरोबर. हां.
अनेक भागांमध्ये आपल्याला हे असं जाणवलेलं आहे की बाबा त्याचं म्हणजे इन्फेस्टेशन पूर्णपणे कमी झालेला आहे.
हां, हां. हं.
आणि दुसरी गोष्ट, खाली जे नवती वगैरे खोडावर फुटत असते ती पण पूर्णपणे थांबून जाते.
हं, हं. हं.
हा जर उपाय आपण केला तर हा तो पूर्ण.
बाकी तेल्याचं वगैरे?
तेलासाठी कसं आहे, आपण सुरुवातीपासून जीवाणूंचं नियोजन करतो, झाडं सशक्त बनवतो.
हं. हं.
आता काही आम्ही स्मार्ट कव्हरसारखी काही औषधं की जे आपण जीवाणूंचं कल्चर आहे हे आपण जमिनीमधून फवारणीद्वारे आपण जर आपण त्याला रेग्युलर दिलं तर म्हणजे कसं आहे, गुड बॅक्टेरिया बॅड बॅक्टेरिया, म्हणजे मित्र जीवाणू आणि शत्रू जीवाणू.
हं. शत्रुजीवाणू, बरोबर.
जेवढी मित्र जीवाणूची कॉलनी तुमच्या झाडावरती जमिनीमध्ये राहील तेवढं ते शत्रू जीवाणूची संख्या कमी करतं, सप्रेस करतं.
हं.
काही अँटेगोनिस्टिक इफेक्ट आहेत त्याचे, किंवा काही जागेसाठी स्पर्धा, अन्नासाठी स्पर्धा, त्याच्यामुळे ते सप्रेस होतं.
बरोबर. हां साहेब, याच्यामध्ये आता डाळिंब बहारामध्ये बरेच शेतकऱ्यांचं कमी जास्तपणा होतो.
त्यामुळे आपल्याला हां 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 आता डाळिंबाचा असं आहे की डाळिंब हा वर्षभर 12 महिने बहार घेतला जातो.
कुठला बहार चांगला? हो हो.
फक्त बहार धरताना सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे की डाळिंब शेती फेल काय आहे, तर आपण त्याच्यामध्ये बहार नियोजन करत नाही.
हं. बहार व्यवस्थापन जरा.
हा सगळ्यात चुकीचं आहे की बहार कधी धरायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो शेतकऱ्यांसमोर. तर तुम्ही रेटचा न विचार करता आपल्या झाडाची अवस्था काय आहे हे बघून निर्णय घेणं गरजेचं आहे.
हं.
त्यासाठी विश्रांती काळ हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. ह्याच्यानंतर ज्यावेळेस आपला माल हार्वेस्ट होतो, तर हार्वेस्ट झाल्यानंतर त्याचा छाटणी वगैरे करून त्याला डोस भरणं आणि 3-4 महिने त्याला थोडं पाणी देणं, नंतर पाणी बंद करून मग झाडं जे तुमच्यामध्ये स्टोरेज तयार होईल मगच तुम्ही त्या भार धरला पाहिजे.
हं. हं.
त्याच्यामुळं हां हे नियोजन पाहिजे.
म्हणजे कुठलाही बहारदारा पण नियोजन पाहिजे.
कारण बऱ्याच वेळा शेतकरी म्हणतात हां समजा आता मागच्या वर्षीचा विचार केला तर मागच्या वर्षी 11 महिने चांगल्या पद्धतीनं मार्केटमध्ये दर होता, फक्त नोव्हेंबर महिन्यात रेट कमी झाला.
हं. बर बर.
मग हा ट्रेंड यावर्षी राहील असं सांगता येत नाही.
सांगता येत नाही, बरोबर.
त्याच्यामुळं मार्केट ट्रेंड आपल्या हातात नाही आहे. आपल्या हातात काय आहे की हे झाडाची पोटेन्शियल 30 किलो आहे, ते 30 किलोपर्यंत आपण माल काढला पाहिजे, हे आपल्या हातात.
हं. हं.
ते काळासाठी मग हे सगळं आपल्याला क्रॉप मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस फॉलो करणं गरजेचं आहे.
आणि पाणी व्यवस्थापन कसं असतं?
पाण्याच्या बाबतीत सुद्धा आपल्याला साधारण 3 दिवसाचा गॅप पाहिजे पाणी देताना.
बर.
तुम्ही मग एकदम जे दररोज 1 तास 2 तास देण्याऐवजी तुम्ही जर 3 दिवसाच्या गॅपनं 4 तास जरी दिलं तरी ते व्यवस्थित आपलं म्हणजे वापसा कंडिशन मेंटेन आपण करू शकतो. त्यामुळे 3 दिवसाचा गॅप पाहिजे.
डाळिंब लावताना रोपांची निवड करतानाही बऱ्याच वेळा म्हणजे चुकीची निवडली जातात किंवा चुकीची लागवड, चुकीचं अंतर, त्यावेळेस काय काळजी घ्यायला पाहिजे?
हां नाही, आता एक तर सगळ्यात महत्त्वाचं जे डाळिंबामध्ये मेन लिमिटिंग फॅक्टर काय आहे की दोन, एक मर आणि तेल आहे, दोन मेन प्रॉब्लेम. तर ज्यावेळेस आपण रोप घेणार आहे त्यावेळेस ती नर्सरी किंवा जे काय झाडं आहेत ते झाडावरती तेल्या रोग आपण स्वतः जाऊन चौकशी करून बघायला पाहिजे, किंवा ते मदर प्लांट जो आहे त्याच्यावर तेलकट किंवा मरचा प्रादुर्भाव आहे का हे पहिलं बघणं गरजेचं आहे.
मदर प्लांट बघणं मग. हां.
ही पहिली निवड आपण करताना गरजेचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये तिथून सिलेक्ट केल्यानंतर मग आपण लागवड करत असताना आता जी सध्या कंडिशन आहे, मागच्या काही वर्षातले जे काही अनुभव आहेत की जमिनीवर समतल प्रमाणात किंवा खड्डे करून डाळिंब लागवड करण्याऐवजी
हं.
बेड तयार.
बेड तयार करून बेडवर जर लागण केली तर वाढ चांगली होते, मरचा प्रादुर्भाव कमी होतो. ते अंतर आता तुमच्या जमिनीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता.
अंतर किती बाय किती ठेवावं?
आता 14:8 किंवा 14:9 किंवा 15:10 हे स्टँडर्ड अंतर आहे.
एक्सपोर्ट क्वालिटीचा माल घ्यायचा कसं अंतर ठेवावं?
नाही काय 14:8 असेल तरी चालते, काय 14:8 14:9 केलं तरी चालेल, किंवा तुमची जमीन जर हलकी असेल तर तुम्ही 12:8 सुद्धा चालू शकता, काय अडचण नाही.
आणि उत्पादन लगेच कधी घ्यायचं मग डाळिंबला?
साधारण 16 ते 18 महिन्यापर्यंत आपण झाडं तयार करणं गरजेचं आहे. त्यानंतर मग तुम्ही 18 महिन्यानंतर तुम्ही बहार धरू शकता.
छाटणीमध्ये असे काही प्रकार वगैरे नाही ना काही?
छाटणीमध्ये तसे आता बरेचसे प्रकार आहेत त्याच्यामध्ये, पण जो आपण म्हणतो जो विश्रांती काळामध्ये फक्त एक काळजी घेणं गरजेचं आहे की डाळिंब पिकामध्ये अपायकल डॉमिनन्स नावाचं एक हे असतो किंवा जी वरची काडी आहे त्याला पहिल्यांदा फुल लागतं, मग ती काडी कट केली त्याच्या खालच्या मोठ्या काडीला, ती कट केली त्याच्या खालच्या मेन खोडाला.
बरं बरं. हां हां.
तर त्याच्यामुळं आपण ज्यावेळेस छाटणी करतो त्यावेळेस काडी अशी पाहिजे की पेन्सिल आकाराची काडी पाहिजे, जेणेकरून म्हणजे पेन्सिलच्या आकाराची असेल तर त्याला मोठी कळी निघते, जर एकदमच काडी लहान असेल तर तिला लहान कळी निघणार, त्यामुळे ती साईजला पुढं अडचणी येऊ शकतात.
बरं बरं. हं.
त्यामुळं काडी छाटणी करत असताना काड्याची साईज आपल्याला थोडंसं लक्ष देऊन करणं गरजेचं आहे.
नर मादीचं पण प्रमाण राहतं याच्यामध्ये?
हो, नर मादीचं प्रमाण राहतं, पण हे सगळ्या नैसर्गिक गोष्टी आहेत.
हं,
आत्तापर्यंत जे त्याच्यामध्ये एक संशोधन म्हणजे फक्त एकच रिसर्च झालेला आहे UKमध्ये की जर तुमच्या बागेमध्ये विश्रांती काळामध्ये जर झिंकची कमतरता असेल तर नर कळी जास्त निघतो, असा एक काही म्हणजे एक संशोधन आहे त्याच्यावर.
हं, हं. बरं बरं.
त्याच्या व्यतिरिक्त आणखी असं ठामपणे कोण काय सांगत नाही की बाबा ह्याच्यामुळं असं होतं, पण त्यातले काही जे काही मागचे काही अनुभव आहेत त्यानुसार असं की बाबा 100% पानगळ केली तर नरचं प्रमाण थोडं जास्त निघतं, असं काही अनुभवातून आलेलं आहे.
हं, हं, हं.
तर त्यामुळं पानगळ साधारण 50-60% जर आपण केली तर त्याच्यामध्ये मादीची संख्या चांगल्या प्रकारे मिळते आपल्याला.
आता याच्यामध्ये डाळिंब पीक तुम्ही म्हणला 18-17 महिने गॅप द्यावा लागतो, म्हणजे नंतर हार्वेस्टिंगला येतं, मग तोपर्यंत शेतकरी आंतरपीक पण घेतात.
बरोबर. हां,
मग कुठले आंतरपीक घ्यावं आणि घेतलं पाहिजे का कसं?
आता कसं घ्यायला हरकत नाही काय, पण आता शास्त्रीय पद्धतीने जर विचार केला तर जे सोलेनेसी फॅमिली म्हणजे साधारण भाजीपाला घेतला जातो तो कुकुरबिटसी म्हणजे कलिंगड, खरबूज किंवा काकडी हे वेलवर्गीय, टोमॅटो, भेंडी असेल किंवा तुमचं हां नाही नाही ही वांगी ही टाळली पाहिजे आपण, कारण ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये फिजेरियम आहे, मर येते त्याच्यामुळं निमॅटोड आहे, तर ते डाळिंबाला पण येऊ शकतं, त्यामुळे ही पिकं टाळली पाहिजे.
बरं. हं. बरं. हं, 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 हं. म्हणजे लहान उंचीची झाडं. हां हां. टाळली पाहिजे. बरं. हां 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 हां. बरं.
कांदा, त्याच्यानंतर लसूण घेऊ शकतो किंवा झेंडू घेऊ शकतो किंवा तुमचं कॅबेज, कॉलीफ्लावर ही पिकं ह्याला काय अडचण नाही, ही घेऊ शकतो आपण.
हं, हं, हं. म्हणजे ती काळजी शेतकऱ्यांना घ्यायला पाहिजे. नाही तर आमचा शेतकरी बांधव काय म्हणतो की 18-17 महिने लागणार तोपर्यंत एखादं पीक घ्यावं वगैरे.
हां, ती घेतली पाहिजे. हो, मग ते प्रॉब्लेम आहे.
डाळिंब शेतीला आता तुला द्राक्ष शेतीचा अनुभव होता, साहेबांचं मार्गदर्शन मिळालं, पण डाळिंबला काय अडचण अशी काय भासली?
हो. डाळिंबीला अडचण अशी काय नाही, कारण की सगळे साहेबांचं शेड्यूल असल्यामुळे एवढी काय अडचण जाणवली नाही.
हं, हं.
साहेब, तर यांच्याकडे इथं सर द्राक्षाचं मांडव शेड वगैरे होतं, मग इतर शेतकऱ्यांनी कसं त्याचं कुठल्या अवस्थेपासून सुरुवात करायला पाहिजे?
बरोबर. नाही, आता जे द्राक्ष बागायतदार आहेत ना त्यांना तर खूप चांगली संधी आहे. जे जे शेतकरी समजा ज्यांना द्राक्षाच्या मांडावरती करायचं आहे त्यांना उत्पादनाची प्रचंड संधी आहे.
बरोबर. बर.
कारण ह्याचं आयतं फाउंडेशन आहे. ह्याला जर आपण जसं मी आता दक्षिण आफ्रिकेला डाळिंब शेती बघायला गेलो होतो, इस्रायलला पण गेलो होतो मी काही दिवस, तर तिथं जी जी पद्धत आहे डाळिंब लागवडीची, ज्याच्यामध्ये वी आकाराचं आहे ते पूर्ण असं मांडवसारखं करतात आणि त्याच्यामुळं कमी जागेमध्ये लवकर उत्पादन मिळू शकतो. आता मी आज एक मोडडिमचे आता मी प्लॉट बघितला तर तो पण द्राक्षाच्या फाउंडेशनवरती आहे. 10 वर्ष तिथं द्राक्ष होतं, तिथं हे केलेलं आहे.
बर बर बर
तर तिथं आम्ही आता प्लॅनिंग केलेलं आहे की 2 एकर आहे ते पण, तर यावर्षी आम्ही ते 30 टनाचं नियोजन केलं आहे त्याचं पहिलं म्हणजे 2 एकरामध्ये, म्हणजे एका एकराला 15 टन माल निघू शकतो.
बर बर. 2 एकर निघू शकतो. बर.
मग त्यासाठी त्याला आपण काय केलं, शेप दिला त्याला, म्हणजे जे फाउंडेशनचे ज्या ज्या तार आहेत त्याला हे करून असं मध्ये आपण काय करतोय, त्याला असं हे देऊन <clears throat> ती काडी त्याला बांधणार ह्याला तारेला, आणि झाड असं फाकून घेणार, आणि जेणेकरून त्याची कॅनोपी पूर्ण त्या तारेची भोवती हे करून म्हणजे जास्तीत जास्त फळाचा विस्तार आपल्या म्हणजे झाडाचा विस्तार तिथं आपल्याला मिळेल.
फाउंडेशन. बर. हां. बर.
आणि त्यामुळे आपल्याला
ज्यांच्याकडे फाउंडेशन नाही त्यांचं कधी सुरुवात करावी फाउंडेशनची किंवा असं?
नाही फाउंडेशन नाही, त्यांना आपलं ट्रॅडिशनल पद्धत आहेच आपण जे करतो, पण जे द्राक्ष करतायत त्यांच्यासाठी तर खूप चांगली संधी आहे, ते टनेज खूप चांगलं काढू शकतात.
हां हां. द्राक्षवाले इतरांचं पण निघतं, पण त्यांना त्यांच्या पद्धतीने बांबू
हां, मग ते ट्रॅडिशनल पद्धतीने आपण आता ट्रॅडिशनल पद्धतीने आपण झाडं तयार करू शकतो. आता हां, आता हे सुद्धा आम्ही थोडं लेट आलो त्याच्यामुळं आम्हाला इथं काय करता आलं नाही.
तार काठ्या वगैरे लावून हे ते
आता यांचा दुसरा एक प्लॉट आहे जे आहे, तर तिथं आपण आता त्याला असं शेप द्यायचं नियोजन करतोय.
डाळिंब शेतीला आता तुम्ही आता एवढा दिवसाचा अनुभव तुम्हाला एक्सपोर्टचा, शेतकऱ्यांनी काळजी काय काय होते, शेतकरी लावतो डाळिंब हौशेने, खर्च भरपूर करतो, उत्पादन निघत नाही, काढून लगेच फेकून देतात, नको म्हणतात शेती.
हां हां, बरोबर बरोबर.
मग काय आहे त्याने काळजी घ्यायला पाहिजे?
डाळिंब शेतीमध्ये पेशन्स खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यात पहिला नियम डाळिंब शेतीमध्ये सक्सेस व्हायचं, वर्षातून एकच भार धरायचा.
बर.
तर माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही समजा जूनचं तुम्हाला भान आहे, 1 जूनला पकडायचं तर तुम्ही 1 जूनलाच पकडलं पाहिजे.
पुढच्या वर्षी.
हां, मध्ये आधी बिलकुल करायचं नाही, कारण एक बार फेल गेला दुसरा पकडतो, मग ते त्याचं व्यवस्थित स्टोरेज नाही झालं तर दुसराही फेल जातो.
हां हां. बरोबर. हां.
त्याच्यामुळे शक्यतो एक फेल गेला तर ॲटलिस्ट झाडं तयार करून आपण काही दिवसांनी दुसरा धरू शकतो, त्याला करता येतं. पण जर सक्सेसफुल आपल्याला बऱ्याच वेळा असं होतं की एखादा शेतकरी सक्सेसफुल झाला आहे, यावर्षी चांगले पैसे झालेत, ते पण लगेच 2 मिनिटात धरतात, मग त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतात.
लगेच, हां, लगेच बर.
त्यामुळं झाडाने जर आपल्याला दिला असेल उत्पादन, फेल झाला तर तुम्ही चेंज करा, जर तुम्ही सक्सेसफुल असेल तर कशाला चेंज करता.
बरोबर बरोबर. हां.
तर त्यामुळं भार धरताना कधी धरावा हा सगळ्यात मोठा सक्सेस फॅक्टर डाळिंबामधला. मग त्यामध्ये जर स्टोरेज आलं ते सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या.
त्याचं नियोजन सापडलं तर होत.
हां, त्याचं नियोजन जर आपण व्यवस्थित करू शकलो तर मला वाटते म्हणजे आणखी 10-20 वर्ष तर आपण ही बाग सुद्धा चांगल्या प्रकारे टिकू शकतो. 10 वर्ष तरी काय अडचण येणार नाही.
वडील सुरुवातीला शेती करायची, द्राक्षे वगैरे शेती, पण ते असं साहेबांसारखं कोणाचं मार्गदर्शन घेत नव्हते.
नव्हते ना.
ढोबळमानाने करायची. खर्च तेव्हा जास्त होत असेल की?
ढोबळ खर्च त्यावेळेस जास्त होत होता आणि पण कमी खर्चात पण येत होती
हां,
म्हणजे
बाग.
बरं.
त्यावेळेस थोडंसं वातावरण बी हे होतं, एवढे रोग नव्हते.
त्यावेळेस वातावरण चेंजेस,
आता काय इतकं वातावरण हे झालंय, म्हणजे आपल्या भागात पाऊस हा जून मे मध्ये कधीच पडायचा नाही.
सारखं वातावरण सारखं चेंज होतं ना, त्यामुळं पहिलं आणि आतामध्ये लय फरक आहे.
बरोबर, फरक पडला.
हां.
किती खर्च होईल तरी आता या 900 झाडामध्ये किती खर्च होईल?
साधारण किती एक, 900 झाडांना आतापर्यंत एक दोन
म्हणजे 1.5 ते 2 लाखापर्यंत खर्च, जास्त खर्च आला नाही.
दोन हां, नाही जास्त नाही.
उत्पन्नाच्या मानाने मग परवडली का ही बाग आता हे 900 झाड?
हो, उत्पन्न या मानानं परवडले.
म्हणजे मार्गदर्शन घेतलेलं फायदा झाला.
हो, फायदेशीर झाले.
तर मंडळी, आपण पाहिलं निकम नावाचा हा तरुण शेतकरी BSc ॲग्रीचे शिक्षण झाले, नोकरीच्या मागे न लागता शेतीमध्ये उतरला आणि आधुनिक डाळिंब शेती हा करायला लागला. शेतीकडे हा तरुण वळतोय. बहुतांश शेतकरी मुलं किंवा जी शिकलेली मुलं असतात ते शेती नको म्हणतात, पण हा जो तरुण हा शेतीमध्ये आवर्जून रमला आणि त्याला एक्सपोर्टमध्ये अनुभव असणारे गुणवंत गरड साहेबांसारखे काही मार्गदर्शक भेटले. त्यामुळे 900 झाडामध्ये जवळपास 15 लाखाच्या आसपास उत्पन्न पहिल्याच वर्षी मिळवण्याचं काम या ठिकाणी निकमने केलं. त्यामुळे नोकरी नको, माझी शेती बरी असा अभिमानाने हा तरुण आज त्या ठिकाणी म्हणतोय. आमच्या शेतकऱ्यांना जर गरड साहेबांसारखे मार्गदर्शक भेटले तर आमचा शेतकरी नक्कीच शेतीमध्ये चांगली किमया करू शकतो. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.